कराड तालुक्यातील काशीळ येथे चालकाचा ताबा सुटल्याने कंटेनर घराच्या कंपाऊंडवर झाला पलटी. या अपघातामध्ये चालक जखमी. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र वॉल कंपाऊंडचे मोठे नुकसान. कराड उत्तर मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते कराड येथील संपर्क कार्यालयात स्पर्धा परीक्षेत यश मिळालेल्या विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. जावली तालुक्यातील मेढा करंजे येथे दारूबंदी असतानाही सापडली अवैध दारू. खासदार उदयनराजे भोसले यांच्या रॅलीत चोरट्यांचा सुळसुळाट, शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांची खटाव तालुक्यातील वाकडवाडी येथे सदिच्छा भेट. वाई बावधन नाका येथे दुचाकी चोरट्यास वाई पोलिसांनी केले जेरबंद. चोरीला गेलेल्या दोन दुचाकी केल्या हस्तगत. शंभू महादेवाला जलाभिषेक घालण्यासाठी मानाच्या कावडी फलटण शहरातून भक्तिमय वातावरणातून शिखर शिंगणापूरकडे मार्गस्थ. पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील दत्त मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्यास पुसेगाव येथील मठाधिपती सुंदरगिरी महाराज यांची उपस्थिती. सातारा शहरातील गोडोली तळे सुशोभीकरणाचे काम 60% पूर्ण. गोडोली तळे 6 महिन्यात नागरिकांसाठी होणार खुले. गॅलरीचे बांधकाम अंतिम टप्प्यात. सातारा जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असताना पशुधन घटल्याने शेणखताला आले सोन्याचे दिवस. शेतीसाठी लागणारे शेणखत महागल्याने शेतकऱ्यांना शेणखत विकत घेणे झाले अवघड. कोरेगावला धोम डावा कालव्याचे पाणी मिळण्यास एक आठवडा जाणार. जलसंपदा विभागामार्फत बोपेगाव येथे कालवा दुरुस्तीचे काम सुरू. सातारा शहरातील राजवाडा येथे गाडीच्या व्यवहारावरून झाली हाणामारी. शाहूपुरी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधात तक्रारी दाखल. सातारा शहरातील तीन कॅफेंवर सातारा शहर पोलिसांनी केली कारवाई. सातारा शहरातील गोडवली जकात नाका ते शिवराज चौक या रस्त्याच्या कामाची चौकशी करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. कोरेगाव ST महामंडळाच्या आगारामध्ये मतदान जनजागृती अभियान कार्यशाळा, कर्मचाऱ्यांनी घेतली मतदान करण्याची शपथ.
फलटण तालुक्यातील सुरवडी येथे घरफोडीत 4 लाखाचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. Big boss fame doctor Abhijit Bichukale यांनी शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी सातारा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला व नंतर पत्रकारांशी संवाद साधला. माढा मतदारसंघात मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभिषेक जगताप यांचा पाठिंबा. वाई शहरातील गणपती आळी येथे बंद केलेल्या नोटा जवळ बाळगल्याप्रकरणी दोन जणांवर वाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड उत्तर शेतकरी संघटनेची रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी वाठार किरवली येथे बैठक. ऊस बिलाबाबत होणार चर्चा. शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष वसीमभाई इनामदार यांनी दिली माहिती. सातारा लोकसभेसाठी शेवटच्या दिवशी 16 नामनिर्देशपत्र दाखल, तर एकूण 33 नामनिर्देशपत्र दाखल. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणीत अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी केली मतदान जनजागृती, काढण्यात आली रॅली. मलकापूर कोयना वसाहतीत पिसाळलेल्या कुत्र्याने 20 ते 25 जणांचा घेतला चावा व केले जखमी. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कोरेगाव आंबेडकर नगरात दिव्यांग युवकाची दुचाकी जाळल्याप्रकरणी विरोधकांच्या आरोपाचे महाविकास आघाडीकडून खंडन, विरोधकांचा केला निषेध. फलटण तालुक्यातील नेवसे वस्ती कुळकी येथे नीरा कालव्याला भगदाड, मात्र नागरिकांच्या सतर्कतेने धोका टळला. गळती थांबवण्यात पाटबंधारे विभागाला यश. लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या 41व्या पुण्यतिथीनिमित्त पाटण तालुक्यातील दौलतनगर येथे आजपासून धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून जिल्ह्यातील 3025 मतदान केंद्रावर आरोग्य विभागाच्या वतीने पथके तैनात करण्यात आले आहेत. मतदान केंद्रावर औषध किट पुरवण्यात येणार आहेत. तसेच 5 मतदान केंद्रामागे एक आरोग्य कर्मचारी व सामुदायिक आरोग्य अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्यात सध्या कडक उन्हाळा सुरू असून वाढत्या उन्हामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. असे असताना ऐन उन्हाळ्यातच लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया होत आहे.
शिखर शिंगणापूर यात्रेतील चैत्र शुद्ध एकादशीच्या दिवशी इंदोर घराण्यातील मानकरी असलेले काळगावडे राजे पायरी मार्गाने घोड्यावरून येऊन शंभू महादेवाचे दर्शन घेणार आहेत. हा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक शिखर शिंगणापूर नगरीत दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून ठिकठिकाणी तपासणी पथक नेमण्यात आले आहे. या पथकाकडून वाहनाची तपासणी सुरू आहे. कराड पुसेसावळी मार्गावर शामगाव घाटात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने वाहनाची तपासणी करण्यासाठी निगराणी पथकाची नियुक्ती केली आहे. या पथकाकडून 24 तास वाहनाची तपासणी करण्यात येत आहे. कराड पुसेसावळी या मार्गावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते.